Chandrapur शहरातील वडगाव परिसरातील तीन दुकाने रात्री चोरट्यांनी फोडल्याची धक्कादायक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. यामध्ये दोन लाख पंधरा हजाराची रोख रक्कम चोरट्यांनी पळविली. चंद्रपूर नागपूर रोडवरील वडगाव परिसरामध्ये असलेले पवनसूत एंटरप्राइजेस, चांडक मेडिकल आणि जनार्दन एजन्सी या तिन्ही दुकानात चोरट्यांनी हात साफ केला. मुख्य मार्गावरील दुकाने फोडल्याने व्यावसायिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जात आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा करीत आहे.